नमस्कार, आज आपण वारणा एक्सप्रेसच्या माध्यमातून जाणून घेऊया चांदोली अभयारण्य प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा प्रश्न पंचवीस ते अठ्ठावीस वर्ष आहे, तरीही त्यांच्यावर प्रशासना प्रशासनाकडून अन्याय सुरूच आहे. त्यांच्या मागणीविषयी अजूनही संबंधित प्रशासनाने दखल घेतलेली नाही की सत्ताधारी राज्य सरकारनेही त्याची सध्या पिळवणूक चालू केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावातील लोकांचे त्यांच्या पुनर्वसनाच्या विविध मागण्यांसाठी व अडचणी संदर्भात मंदूर तालुका शिराळा येथील हुतात्मा स्मारक येथे श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने गेले महिन्याभरापासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. त्यांनी आमच्या पुनर्वसनासंदर्भातील मागण्या अडचणीविषयी मंत्रालय स्तरावर बैठक घेऊन मार्ग काढण्याची मागणी केली आहे. नाहीतर आम्ही मूळ गावी जाऊ शेती करणार असल्याचाही इशारा त्यांनी दिला आहे. चांदोली धरणाची उभारणी कशी झाली, त्यासाठी किती गावांचे पुनर्वसन झाले, पुनर्वसन झालेल्या गावातील नागरिकांचे आत्ताचे जीवन कसे चालले आहे, शिवाय ज्या गावांचे पुनर्वसन केले आहे त्या गावातील लोकांना पुढचे जीवन कसे जगावे लागत आहे याविषयी कोणीही विचारणा करत नाही. ज्या लोकांनी जमिनीचा त्याग करत अन्यत्र पुनर्वसित झाले त्यांच्याविषयी कोणालाही काहीही देणे घेणे नाही. मग पुनर्वसन झालेले या लोकांनी करायचे काय हा प्रश्न निर्माण होतो. यामध्ये काय आंदोलकांची चूक नाहीये. आंदोलक आता असं म्हणत आहेत की आम्ही जिथं आमचं गाव आहे त्या गावात आम्ही जाणार आणि त्या ठिकाणी आम्ही राहणार. या आंदोलकांच्या मागणीकडे कोणत्याही राजकीय पक्षाचा, मग सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष नेता असो, या दोघाही आंदोलकांच्या या दोघांनीही आंदोलनाची कोणतीही दखल घेतलेली नाही. मग त्यांनी आपल्या मूळ गावी जाऊन राहण्याचा निर्णय घेतला तर त्या चुकीचं काय, असा सूर उमटत आहे आणि आंदोलकही त्या धर्तीवर आता उतरलेले आहेत. पाहूया आपण या आंदोलकांच्या प्रतिक्रिया वारणा एक्सप्रेसच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया.
हम्म. आता आम्हाला महिना झाला इथं राहून थंडी वाऱ्यात आणि ह्याने आमची दखल घेतलेली नाही. आता महिना लागू न तर वर्ष लागू, आम आता आम्ही सोडणार नाही आणि आमचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही.
आता सोडणार
इथं बसलो या इथं बसून अजून कोण आलेला नाही, आमदार नाही, खासदार नाही, कोण नाही आलेला. आम्ही आता जर वरती जायला निघालो तर आम्हाला जर नाही कोणी घालवलं तर आम्ही आता एकच विचार करणार आहे का तर आम्ही आता कावलो इथं, आम्हाला आता बा- पोरं बाळ आमचे सोडून आलोय, आम्हाला जायला नाही आता दीड महिना झाला.
उघड्यावर आम्ही जेवण करतो, येऊन बघायचं. आणि नाही जर आमचं आता आम्हाला वरती जाऊ दिलं तर आम्ही काही नदीत उडी घेणार नाही, काय नाही. त्यांनी का नाही दहा किलो साखर आणायची आणि हाय इथं चहा करायची, शंभर रुपयाचं इशी आणायचं आणि ह्या सगळ्या जनतेला का नाही हिथंच चहा द्यायची, हिथंच चहा द्यायची आणि हिथंच आम्ही सपणार, हिथंच आम्ही सपणार. आमच्या पोरात जाणार नाही. आमच्या पोरात जाऊन आम्ही काय सांगणार? त्यांची सोय केली आम्ही, त्यासने आम्ही काय केलंय आणि त्यासने आम- त्यांचं आम्ही काय केलंय? आम्ही त्यासनी जमीन नाही घेतलेली, जागा नाही, ती उद्या आम्हाला म्हणणार आहे काय आई बाबांना आमचं करून ठेवलं म्हणून. मग आम्ही मागं कशाला जाणार? आम्ही मागं जाणारच नाही. आम्ही इथं सपणार. मग तरी सरकार का आम्ही काय येणार नाही, आमची पोरं येणार नाहीत, मागाय काय नाही. आम्ही सपलो का नाही जनता तर कोण सकटीत नाही त्यांच्यापाशी. मग तेवढाच त्यांच्यापाशी पर्याय, तेवढाच करायचा त्यांनी. आणि आम्ही आता मागं का नाही हटणारच नाही, इथंच जाणार सपणार आहे आम्ही.